गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात किडझी प्री स्कूल आणि लायन्स क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या वतीनं महिलांच्या आत्मसंरक्षण कलेचा आविष्कार या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला महिला भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सार्वजनिक जीवनात जाणवणारी सामाजिक असुरक्षितता आणि निर्जन परिसरात सतत भयाची भावना अनेक भगिनींच्या वाट्याला येत असते. त्यामुळे वेळप्रसंगी दोन हात करण्याची, प्रतिकार करण्याची अथवा त्या प्रसंगातून सही सलामत सुटण्याची कला आत्मसात करता यावी यासाठी या लेडीज सेल्फ डिफेन्स ट्रेनिंग वर्कशॉपचं आयोजन केलं असल्याचं मत किडझी प्री स्कूलच्या कोऑर्डिनेटर नीतू पारिख यांनी व्यक्त केलं. पाच दिवसाच्या शिबिरामध्ये महिलांना स्वसंरक्षणाचे विविध डावपेच शिकवण्यात आले. महिलांची आत्मसंरक्षण कला शिकवण्याची दुर्दम्य इच्छाशक्ती आणि स्वसंरक्षणार्थ सबल बनण्याची धडपड पाहता हे शिबिर नक्कीच यशस्वी होईल असं मत लायन्स क्लब ऑफ इचलकरंजीच्या अध्यक्षा हेमा डालिया यांनी व्यक्त केलं. शिबिरार्थी भगिनींना कराटे ग्रँडमास्टर रविकिरण चौगुले आणि सिनियर ब्लॅक बेल्ट प्रशिक्षिका सौ किरण चौगुले यांचं मार्गदर्शन लाभत आहे. प्रारंभी workout punches, judo, throw defence technique, fight तसंच वेग वाढवणारे फटके, स्ट्राईक असे विविध प्रकार शिकताना महिला भगिनींच्या चेहऱ्यावरचा उत्साह आणखीनच वाढलाय. निर्भयपणे जगण्यासाठी या मार्शल आर्ट कौशल्याची आम्हाला खूप मोलाची मदत होईल. स्वसंरक्षण कलेची ही शिदोरी आमच्या जीवनात अखेरपर्यंत साथ करेल असं मनोगत महिला शिबिरार्थी व्यक्त करत आहेत. या शिबिरावेळी लायन्स क्लब ऑफ इचलकरंजीच्या सचिव किरण महाजन तसंच सदस्य सुनीता अग्रवाल यांनी भेटून प्रोत्साहन दिलं.